Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून दाखवणार आहे. गव्हाचं पीठ आहे, अशा 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि 1 वाटी रवा घेतला आणि दूध गरम केलं. हे बघा, हे दूध गरम केलं, दुधात 1 चमचा तूप टाकलं, याच्यातच भिजेल आणि चिमूटभर मीठ टाकायचं, मीठ टाकायचं याच्यात आणि भिजून 1 तास ठेवायचं. छान मोदक होतात. गव्हामध्ये ना रवा टाकायचा आणि तूप टाकायचं दुधामध्ये आणि दुधामध्येच मळायचं. आता सारण तयार करते. एक नारळ आहे बघा पूर्ण, एका नारळाचं किस केला आणि त्याला असे 100 ग्रॅम गूळ घेतला आणि 5-6 वेलच्या घेतल्या. आता 1 चमचा तूप टाकेल गावरानी, फुल 1 चमचा तूप टाकायचं, गावरानी तूप टाकायचं. गरम झालं का त्याच्यात खोबरं टाकायचं. याचं थोडा वलवा गेला का मग गूळ टाकायचं, एक जीव द्यायचं. सारण केलं बघा तयार. आता हे मोदकमध्ये भरायचं. गूळ वेलची सगळं तुपात थोडं चमच्याभर तूप टाकून मस्त एकत्र केलं बघा. आता मोदक बनवायचं, असं करायचं. असं मला जसं येतं तसं मी करते, देव काय मानून घेतो. हे बघा, हे असे बनवते मी. हे बघा, प्युअर तूप टाकलं बघा, प्युअर तुपात आता मोदक तळेल मी. तूप आहे आणि तुपात आता मोदक सोडते. जास्त गॅस फास्ट पण करायचा नाही.
छान गुलाबी गुलाबी होऊ द्यायचे आणि घाई तर अजिबात करायची नाही. सुंदर होतात बघा. तुपातले मोदक एकदम सुंदर लागतात. 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला मी गणपतीला. तुम्हीही करा आणि कमेंट करा आणि लाईक करा. गणपती बाप्पा मोरया.